जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील नेत्रंग शेवाळी या राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या दंडपानेश्वर ते नवापूर चौफुली दरम्यान दंडपानेश्वर पेट्रोल पंपासमोरील रस्त्याची संबंधित विभागाकडून मागील गेल्या केंद्रीय मंत्र्याच्या दौऱ्यानिमित्ताने रस्त्याची दुरुस्ती करण्यात आली होती. त्यात जिल्हाधिकारी कार्यालयापासून ते पातोंडापर्यंत जाणाऱ्या रस्त्याची डागडुगी करण्यात आली होती. नंदुरबार शहरातून जाणाऱ्या नेत्रंग ते शेवाळी या राष्ट्रीय महामार्गांमधील नवापूर चौफुली, धुळे चौफुली, जगतापवाडी चौफुली, करण चौफुली ते पातोंडापर्यंतच्या रस्त्याची मागील गेल्या 2 ते 3 महिन्यापूर्वी दुरुस्ती करण्यात आली होती. अवघ्या 2 ते 3 महिन्यातच या रस्त्याची मागे झालेल्या 8 ते 15 दिवसापासून सुरू असलेल्या पावसाने पूर्णतः वाताहात झाली असून, संबंधित विभागाने किती उत्कृष्ट दर्जाचे काम केले आहे, यातून निदर्शनास येत आहे. या रस्त्यावर मागील गेल्या कित्येक वर्षापासून दुरुस्तीच्या नावाखाली लाखो कोटींचा निधी संबंधित विभाग खर्च करण्यात आला असून, याबाबत संबंधित विभाग फक्त ठेकेदारांच्या खळग्या भरण्याचे काम करीत आहे. मागील गेल्या काळात कित्येक अपघात या नवापूर चौफुलीचे पातोंडापर्यंतच्या रस्त्यावर झाले असून, त्याचप्रमाणे नंदुरबार शहरातूनच बायपास जाणाऱ्या नेत्रंग ते शेवाळी या राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या नंदुरबार जिल्हा रुग्णालयापासून ते थेट गुजरात राज्याला लगत असलेल्या तळोदा रस्त्यावरील वाका चार रस्त्यापर्यंतच्या रस्त्याची पूर्णपणे वाताहात झाली असून, आज तगायत कोट्यावधींचा निधी या रस्त्यांच्या दुरुस्तीच्या करिता संबंधित विभागाने खर्च करूनही आज या रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली असून, वाहनधारकांना या रस्त्यावर वाहन चालवणे जिकिरीचे झाले आहे. याबाबत सामाजिक संघटनांसह लोकप्रतिनिधी व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी देखील आदेश पारित करूनही उत्कृष्ट दर्जाचे या रस्त्याचे काम होत असल्याने संबंधित विभागाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.